हे चांडा,
बोला दैत्यराज.
अरे आपला आनंदोत्सवही साजरा झाला, पण माझ्या कानी बातमी आली की कोणी गणराय नावाचा एक देव माझ्याशी युद्ध करण्यासाठी येत आहे.
होय,
तेव्हा आपली ही तयारी तशीच पाहिजे.
बरोबर दैत्यराज.
जोवर माझ्या पिताजीने मला अमरत्वाचा वर दिलाय तोवर तो गणराय येऊनही माझं काही वाईट करू शकत नाही. येऊ दे त्याला, पाहूया त्याचाही पराक्रम.
चालेल.
हे शेंदुरासुरा, सर्व देवांना त्यांची राज्य परत कर.
तूच का तो गणराय माझ्याशी युद्ध करायला येणारा? अरे देवांची राज्य मी कशी परत करू? अरे त्यांच्याशी युद्ध करून मी ती राज्य जिंकले आणि माझ्या पिताजीनी, माझ्या ब्रह्मदेवाने मला तो वर दिलाय अमरत्वाचा. त्यामुळे तूही मला युद्धात हरवू शकत नाहीस. तुझ्यात जर सामर्थ्य असेल तर होऊ द्या युद्ध.
शेंदुरासुरा, तुला तुझ्या शक्तीचा गर्व झाला आहे. हो युद्धास तयार.
ठीक आहे.
हे गणराया, मी तुला शरण आलो रे. साऱ्या देवांशी युद्ध केलं पण मी जिंकलो, पण तू मला युद्धात हरवलंस. खरंच तुझी कीर्ती महान आहे. हे गणराया, माझी फक्त एकच तुझ्याशी मागणी आहे, ती म्हणजे तुझ्या या सर्वांगी मला असं कोणतं तरी महत्वाचं स्थान दे जेणेकरून माझा उद्धार होईल. तेव्हा असं कोणतं तरी मला स्थान दे.
मुष्का, तुझ्या हाती लागलेला शेंदूर लाव माझ्या माळी. शेंदुरासुरा, माझी मनोभावे पूजा करताना जेव्हा माझ्या माळी हा शेंदूर लागेल तेव्हाच ती पूजा पूर्णत्वास जाईल आणि तुझं स्थान हे सदैव माझ्या मस्तकी राहील. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
हे गजानना, हे गजानना, मी धन्य झालो. हे गजानना, मी धन्य झालो, मी धन्य झालो.